वसईच्या आमदार माननीय स्नेहाताई दुबे पंडित या देखील सामील झाल्या होत्या. त्याचबरोबर महेंद्र पाटीलजी, देवेंद्र जैनाजी हे देखील तिरंगा यात्रेमध्ये सामील झाले होते. त्याचबरोबर भाभीजी घर पे है ही जी टीव्ही मालिका आहे त्यामधील ॲक्टर रोहित शॉ गौर, जे की तिवारीजी म्हणून त्याच्यामध्ये भूमिका बजावतात, ते या ठिकाणी आपल्या तिरंगा यात्रेमध्ये सामील झाले होते. त्यांच्यासोबत जे ॲक्टर आहेत दुसरे जितू गुप्ता, अनुप उपाध्याय, राज चटर्जी, रेखा गौर, कविता नलवा या देखील या आपल्या तिरंगा यात्रेमध्ये सामील झाल्या होत्या. त्या सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी आपल्याबरोबर माजी सैनिक सुभेदार विष्णू नारायण बुगडी कटेकर हे देखील येथे तिरंगा यात्रेमध्ये सामील झाले होते. त्यांचं देखील हार्दिक स्वागत करतो. आणि उपस्थित सर्व वसईकर जनतेचं देखील हार्दिक स्वागत आहे.
दीपक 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 नीचे जाओ.
अपर्णाताई पाटील यांना विनंती करतो की सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना फुल पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. 22 तारीखला पहलगाममध्ये जो पाकिस्तानी दहशतवाद्यांनी आपल्या निष्पाप नागरिकांवर भ्याड हल्ला केला, त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी झालेल्या नागरिकांना तसेच त्यानंतर ऑपरेशन सिंदूरमध्ये जे जवान 5 जवान आपले शहीद झाले, त्या जवानांना आता आपण सर्वांनी 2 मिनिटं शांत राहून सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करूया. मी झालं ताई, मी व्यासपीठावरील मान्यवर व उपस्थित सर्वांना विनंती करतो की आहेत त्याच ठिकाणी 2 मिनिटं शांत राहून आपण श्रद्धांजली अर्पण करूया.
ओम शांती शांती शांती. दरीवाला, आशिष जोशी, उदय शेट्टी यांनी देखील व्यासपीठावर यायचं आहे.
नहीं, इनका बाम्बू है, मैं अपना लाया नहीं, मेरा अलग ही।